Verma multi speciality dental clinic, मोफत तपासणी 25 मे 2025 पर्यंत. डॉक्टर गौरव वर्मा व डॉक्टर प्रिया वर्मा यांच्या डेंटल क्लिनिक मधील उपलब्ध सुविधा: वेडेवाकडे दात सरळ करणे, मुख सौंदर्यवर्धक उपचार, किडलेल्या दातांना रूट कॅनल ट्रीटमेंट, दात काढणे, दातामध्ये सिमेंट भरणे, कायमचे दात पक्के बसविणे, संपूर्ण कवळी बसविणे, लहान मुलांच्या दातांचे उपचार, अक्कल दाढेवरील शस्त्रक्रिया, मुख कर्करोग निदान व सल्ला, दातांना कॅप बसविणे इत्यादी. स्थळ: वर्मा मल्टीस्पेशालिटी डेंटल क्लिनिक, पहिला माळा, LG complex, Chhatrapati Shivaji Maharaj चौक, खांडी रोड, Digras. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. यवतमाळ येथे 1 मेला महारक्तदान शिबिराचे आयोजन. पालकमंत्री नामदार संजय राठोड रक्तदान करणार. पालकमंत्री व राज्याचे मृद व जलसंधारण मंत्री नामदार संजय राठोड यांच्या प्रमुख उपस्थितीत शिवसेना यवतमाळ जिल्ह्यातर्फे महाराष्ट्र दिनाचे औचित्य साधून 1 मे 2025 रोजी सकाळी 10 वाजता वसंतराव नाईक शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय, यवतमाळ येथे महारक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. उन्हाळ्यामुळे रक्ताचा तुटवडा निर्माण झाल्याने महाराष्ट्र दिनी यवतमाळ जिल्हा शिवसेनेतर्फे महारक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. अशा प्रकारचे शिबिर यवतमाळ जिल्हा शिवसेना दरवर्षी आयोजित करीत असते. यवतमाळ जिल्ह्यातील सर्व शिवसेना सहसंपर्क प्रमुख, उपजिल्हा प्रमुख, तालुका प्रमुख, तालुका संघटक, शहर प्रमुख, शहर संघटक, युवा सेना, महिला आघाडी यांनी प्रत्येक तालुक्यामधून 70 रक्तदात्यांची नावे जिल्हा संपर्क प्रमुख व जिल्हा प्रमुख यांच्याकडे द्यावे, असे आवाहन हरिहर लिंगणवार, श्रीधर मोहोड, कालिंदा पवार, वैशाली मासाळ, माधुरी आराटे, विशाल गणात्रा यांनी केले आहे. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.